होळी स्पेशल 2 प्रकारच्या पुरणपोळ्या करणार आहोत. त्यात पुरणपोळीचा एक प्रकार असा आहे की चणा डाळ न वापरता, पुरणयंत्र, पुरण चाळणी, मिक्सर न वापरता कमी मेहनतीत, कमी वेळात व चवीला अप्रतिम होणाऱ्या पुरणपोळ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. तर चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. 1 कप चणा डाळ 2 तास भिजत ठेवली होती धुवून. डाळीमध्ये 2 कप एवढं पाणी घातलंय, म्हणजे 1 कप चणा डाळीला 2 कप एवढं पाणी घातलंय. छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. हळद घालून मिक्स करून घ्यायचे. पुरण शिजतानाच हळद घातली की पुरणला रंग छान येतो, पुरणपोळी दिसायला छान दिसते. 1 कप एवढं कुकरमध्ये पाणी घालून घेतले. डाळीचा डबा ठेवला, झाकण लावून घेतले. कुकरला शिटी लावून 4 शिट्या करून घ्यायच्यात. कुकरला 4 शिट्या करून घेतल्या. कुकर थंड झाल्यावरतीच डाळीचा डब्बा आहे तो काढून घेतला. डाळ अगदी मऊसूत शिजली गेलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. डाळीमध्ये जे पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचंय. तुम्ही जर ह्या पाण्यापासून कटाची आमटी सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला कटाची आमटी करायची नसेल तर हे पाणी भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. 1 कप चणा डाळीसाठी 1 कप बारीक चिरून गूळ घेतलाय. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. डाळ एका पातेल्यामध्ये काढून घेतली. त्यामध्ये बारीक चिरलेला 1 कप गूळ आहे तो घालून घेतला. गूळ मिक्स करून झाला की गॅस आहे तो चालू करून सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे. गूळ पूर्ण वितळल्यानंतर गॅस मध्यम करायचा. गॅस कमी जास्त करत पुरण शिजवून घेतलं आणि डाळ शिजत असताना चमच्याने जर डाळ घोटून घेतली, कमी वेळामध्येच आणि कमी मेहनतीमध्येच पुरण लवकर तयार होतं. पुरण तयार झालं की नाही ते ओळखण्यासाठी काही मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. चमचा इथे पुरणमध्ये उभा करून बघितलं, चमचा आहे तो नीट उभा राहत नाही, म्हणजेच पुरण आहे ते अजून तयार झालेलं नाही. गॅस एकदम इथे कमी ठेवलाय. छोटा 1 चमचा मी इथे वेलची पावडर घातली, छोटा चमचा दालचिनी पावडर घातली. दालचिनी पावडरमुळे पुरणला सुवास खूप छान येतो, चवीला अप्रतिम अशा पुरणपोळ्या तयार होतात. छोटा चमचा सुंठा पावडर घालून घेतली आणि किंचितसं जायफळ किसून घातलंय. सुंठा पावडर घातल्यामुळे पुरणपोळ्या चण्याच्या डाळीच्या आहेत, कितीही खाल्ल्या तरी काही त्रास होत नाही. सुंठ पावडर घालताना जास्त घालू नका. मी एकदम छोटा चमचा सुंठ पावडर घातले, तेवढीच घाला. पुन्हा चमचा उभा करून बघितला, चमचा न पडता पुरणामध्ये उभा राहिलेला आहे. इथे पुरण चांगलं तयार झालंय. चमचा चांगला उभा राहतोय आणि दुसरं म्हणजे पुरण मी इथे टोपामध्ये जसा फिरवत आहे तसा पुरणाचा गोळा तयार होतो. यावरूनच समजतं की पुरण चांगलं तयार झालंय.
पुरण गरम थोडं असतानाच हे पुरण चाळणीमधून घोटून घ्यायचंय, म्हणजे एका मिनिटामध्येच पुरण तयार होतं. थंड झाल्यानंतर पुरण जर आपण असं पेलानेच पुरण चाळणीत घोटून घेतलं तर पुरण घोटायला वेळ लागतो. मी ते पुरण चाळणीमध्येच पुरण आहे ते तयार करून घेतले. तुम्ही मिक्सरमधून जरी फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. पुरण असं एकदम बारीक असं तयार झालं ना, त्याचा चांगला गोळा तयार झाला की अशा पुरणपोळ्या लाटताना त्या फाटल्या जात नाही. जेवढ्या पातळ हव्या आहेत तशा लाटता येतात. पुरणपोळी करण्यासाठी पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतले आणि 1 कप एवढा मैदा घेतलाय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही संपूर्ण गव्हाचं पीठ किंवा संपूर्ण मैदासुद्धा इथे घेऊ शकता. छोटा पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. पुरणपोळीला छान रंग यावा ह्यासाठी मी हळद घातली. हळद घालायची नसेल, आवडत नसेल, हळद स्किप केली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालून घेतले. 1 चमचा तेल घालून हळद, मीठ आणि तेल आहे ते पहिलं पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळताना सुद्धा एक ट्रिक आहे, त्यावरूनच तुम्हाला समजेल पुरणपोळीचं पीठ अगदी तुम्ही परफेक्ट मळलात ना, तर तुम्ही पहिल्यांदा जरी पुरणपोळी करत असाल तरी न चुकता अगदी परफेक्ट करू शकाल. मी ते पीठ मळून झाल्यावर तुम्हाला ओढून दाखवलं. पीठ ओढल्यावरती त्याची तार आहे ती मध्ये तुटली गेली. पीठ पुन्हा 1 ते 2 मिनिटं चांगलं रगडून मळून घ्यायचंय. मी पीठ पुन्हा रगडून चांगलं मळून घेतलंय. आता मी हे पीठ तुम्हाला ओढून दाखवते. तो पीठ जेवढं ओढत जाल तेवढं ओढलं जातंय, पिठाची तार तुटत नाही. यावरूनच समजतंय की पीठ आहे ते चांगलं मळलं गेलेलं आहे. असंच पीठ पुरणपोळीसाठी मळून घ्या. गव्हाच्या पिठामध्ये मैदा मिक्स करून पुरणपोळ्या करणार असाल किंवा जर संपूर्ण मैदा घेणार असाल तर ते पीठ मळून न ठेवता लगेचच पुरणपोळ्या करून घ्यायच्या आहेत. पुरणपोळ्या जेवढ्या पातळ हव्या आहेत तेवढ्या तुम्हाला लाटता येतील. पण जर मैदा मिक्स करून पुरणपोळ्या करणार असाल तर ते पीठ 5 किंवा 10 मिनिटं मळून ठेवू नका. अशा पुरणपोळ्या जर तुम्ही लगेचच पीठ मळून केला तर पुरणपोळ्या ओठाने सुद्धा तोडता येतील इतक्या मऊसूत अशा होतात. पुरणाच्या गोळापेक्षा पिठाचा गोळा कमी घ्यायचा आहे. जशी मोदकाची पारी करतो तशीच पिठाची ह्या पारी करून घ्यायची. तशी पारी करायला जमत नसेल तर तुम्ही पुरी जशी लाटतो तसं लाटून घ्या. त्यामध्ये पुरण ठेवा आणि त्याचं तोंड आहे ते सगळीकडून बंद करून गोळा तयार करून गव्हाच्या पिठामध्ये बुडवून किंवा मैदा असेल तर मैद्यामध्ये डीप करून तुम्ही पुरणपोळी लाटून घ्या. पुरणपोळी जेवढी पातळ हवी आहे तेवढी पातळ तुम्ही इथे लाटू शकता. तुम्ही बघाल तर मी ही पातळ अशी पुरणपोळी लाटून घेतले. वरतून तुम्हाला सगळं पुरण असं दिसत असेल. तवा चांगला सुरुवातीला गरम करून घेतलाय. गॅस आता मध्यमच ठेवून पुरणपोळी आहे ते मी इथे शेकवून घेते. पुरणपोळी दुसऱ्या साईडने शेकताना गॅस मी इथे मोठा करून घेतलाय. पुरणपोळी कडेने दाबत दाबतच तूप किंवा तेल तुम्हाला जे लावायचं आहे तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावून पुरणपोळी शेकवू शकता.
पण मी तुम्हाला इथे सांगेल, जर पुरणपोळ्या तुम्हाला गरम गरम खायच्या असतील तर तुम्ही इथे तूप लावून घ्या. पुरणपोळी तुम्ही उशिराने खाणार असाल तर तुम्ही तेल आणि तूप जर मिक्स करून पुरणपोळीला लावून घेतला तर पुरणपोळ्या कितीही वेळ ठेवलात, अगदी 2 ते 3 दिवस जरी ठेवलात तरी पुरणपोळ्या मऊसूत राहतात. पुरणपोळी शेकवून झाल्यानंतर ते एखाद्या जाळीवरती किंवा कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्या, म्हणजे पुरणपोळीला पाणी सुटणार नाही, पुरणपोळ्या अगदी छान राहतील. दुसरी पुरणपोळी सुद्धा तुम्हाला इथे शेकवून दाखवते. तुम्ही इथे बघू शकता, ही पुरणपोळी सुद्धा टम अशी फुलून आलेली आहे. मी तुम्हाला पीठ मळल्यावरती ते कसं ओळखायचं ते सुद्धा इथे दाखवलेलं आहे. ह्याच पद्धतीमध्ये सगळ्या पुरणपोळ्या आहेत त्या मी इथे करून घेतल्या. एक पुरणपोळी तुम्हाला मी खोलून दाखवते. अगदी तुम्ही बघाल तर भरपूर सारण भरलेल्या मऊसूत अशा पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत. आता आपण जे दुसऱ्या पुरणपोळ्याचा प्रकार करणार आहोत त्यामध्ये चणा डाळीचा वापर न करता, पुरणयंत्र, पुरण चाळणे, मिक्सर ह्याचा वापर न करता कमीत कमी वेळामध्ये आणि कितीही खाल्ला तरी कोणताही त्रास होणार नाही ह्या अशा पुरणपोळ्या आपण करणार आहोत. ह्या पुरणपोळ्या करण्यासाठी मी इथे मैद्याचा वापर केलेला नाही. 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. छोटा पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घालून मिक्स करून घेतलंय. हळद मीठ चांगलं मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळताना पोळ्या करण्यासाठी पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचंय. पीठ मळून झालं की हे पीठ 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवायचंय. पूर्णपणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे हे पीठ झाकून ठेवायचं आहे. मैद्याचं पीठ पुरणपोळ्या करण्यासाठी घेणार असाल तर मैद्याचं पीठ मळून झाल्यानंतर लगेचच पुरणपोळ्या करायला घ्या. 1 वाटी मूग डाळ धुवून 1 तास भिजत ठेवली होती. पातेल्यामध्ये शिजवून घेते का ते तुम्हाला मी पुढे सांगते. डाळ शिजायला ठेवताना त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतली. डाळ शिजताना फेस येतो, हा फेस काढून टाकायचा आहे. मूग डाळीला थोडासा उग्रपणा असतो, असा फेस आहे वरती आलेला, तो जर काढून टाकला तर मुगाची डाळीच्या पुरणपोळ्या अगदी अप्रतिम चवीला तयार होतात. कोणाला खायला दिला तर समजणार सुद्धा नाही की ह्या मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या आहेत करून. मूग डाळ कुकरला शिजवून घेतली की तिचा फेस आहे तो काढून टाकता येत नाही, यासाठी पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचे. मूग डाळ शिजवण्यासाठी वेळ कमी लागतो, अगदी पटकन ती शिजली जाते. मूग डाळीमधलं सगळं पाणी निघून गेलं की मी कढईमध्ये घालून घेतली. ज्या वाटीने मी इथे मूग डाळ घेतली होती त्याच वाटीने 1 वाटी एवढा बारीक चिरलेला गूळ घेतलाय. गॅस एकदम कमीच ठेवलेला आहे. मूग डाळचं पुरण तयार व्हायला वेळ लागत नाही. मूग डाळीचं पुरण तुम्ही इथे बघू शकता. मूग डाळ चांगली शिजल्यामुळे हे पुरण तयार करण्यासाठी पुरण यंत्र, पुरण चाळणी व मिक्सरचा अजिबात वापर करायची गरज नाही. 1 छोटा चमचा वेलची पावडर घालून घ्यायचे, 1 छोटा चमचा दालचिनी पावडर आणि किंचितसं जायफळ किसून घालायचं आहे. वेलची पावडर, दालचिनी पावडर आणि जायफळ आहे ते पुरणमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
दालचिनी पावडर घातल्यामुळे पुरणपोळ्याला खूप छान असा सुवास येतो. पुरणपोळ्या चवीला अप्रतिम लागतात. घालताना सुद्धा जास्त घालायची नाही. मी अगदी एकदम छोट्या चमच्यानेच घालून घेतले, तेवढीच घालायचे. पुरण जसं मी फिरवते तसं गोल गोल हे पुरण फिरलं जातंय. अजिबात ते कढईला चिटकून बसत नाही. ह्यावरूनच तुम्हाला समजेल पुरण चांगलं तयार झालंय. पुरण झालं की नाही हे पाहण्याची दुसरी खूण म्हणजे चमचा इथे उभा करून बघितला, चमचा अजिबात खाली पडत नाही. ह्यावरून समजते पुरण परफेक्ट तयार झालंय. आता पुरणपोळ्या करायला घ्यायच्या त्याच्या आधी पुन्हा मी इथे 1 मिनिटभर पीठ चांगलं रगडून असं मळून घेतलंय. पुरणपोळ्या करताना पिठाचा गोळा आहे तो पुरणाच्या गोळापेक्षा लहान घ्यायचा आहे. पिठामध्ये हळद घातली होती. तुम्हाला जर हळद पिठामध्ये घालायची नसेल तर तुम्ही हळद पाण्यामध्ये मिक्स करून घ्या आणि ते हळदीचं फक्त पिवळं पाणी येईल ना, ते जरी तुम्ही पिठामध्ये घालून पीठ मळलं ना तरीसुद्धा पुरणपोळ्याला रंग छान येतो. इथे पुरण आहे ते मी वाटी तयार करून पिठाची त्यामध्ये पुरण घालून घेतलंय. पीठ आहे ते बोटाने वर वर करत पिठाचा गोळ्याचं तोंड आहे ते बंद करून सुकं पीठ लावून पुरणपोळी लाटून घ्यायची. पुरणपोळी तुम्ही बघाल गव्हाच्या पिठाची आहे तरीसुद्धा अगदी छान लाटता येत आहे. तुम्हाला वरती पुरणसुद्धा भरपूर असं दिसत असेल. अगदी पातळ अशी ही मी पुरणपोळी लाटून घेतली. मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या कितीही खाल्ल्या तरीसुद्धा कोणताही त्रास होत नाही. ज्यांना चणाच्या डाळीची पुरणपोळी जमत नाही, चणाची डाळीच्या पुरणपोळ्या खाल्ल्यावरती जर काही त्रास होतो तर तुम्ही अशा पुरणपोळ्या करू शकता. मुगाच्या डाळीच्या पुरणपोळीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या पुरणपोळ्या चवीला अप्रतिम तयार होतात. कुणाला खायला दिलात तर समजणार सुद्धा नाही की ह्या मुगाच्या डाळीच्या पुरणपोळ्या आहेत. कमी वेळामध्ये, कमी मेहनतीमध्ये ह्या तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ वापरलेलं आहे तरीसुद्धा ही पुरणपोळी अगदी पातळ अशी लाटून घेतली तरीसुद्धा टम्म अशी फुलून आली आहे. इथे मी दुसरी पुरणपोळीसुद्धा लाटून घेतली. अगदी पातळ अशी ही पुरणपोळी मी लाटून घेतली. दुसरी पुरणपोळीसुद्धा तुम्ही ते बघू शकता अगदी टम्म अशी फुलून येत आहे. पुरणपोळ्या शेकताना कडेने दाबून जर शेकवल्या तर पुरणपोळ्या एकाच रंगावरती एकसारख्या सगळीकडून चांगल्या शेकवल्या जातात. सगळ्या पुरणपोळ्या माझ्या ह्या पद्धतीमध्येच करून घेते. पुरणपोळ्या करून झाल्या की कटाची आमटी करणार आहोत. डाळीचं पाणी काढून ठेवलंय, त्या डाळीच्याच पाण्याची कटाची आमटी करायची आहे. इथे माझ्या सगळ्या पुरणपोळ्या ज्या आहेत ना त्या आता करून झालेल्या आहेत. कटाची आमटी करण्यासाठी मी इथे पातेल्यात 1 चमचा तेल घालून घेतलंय, अर्धा चमचा एवढं जिरं घालून घेतलंय. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये अर्धा इंच किसलेलं आलं घालून घेतलंय. छोटा पाव चमचा हिंग घातला, 7-8 कढीपत्त्याची पानं घालून फोडणी आहे ती तयार केली. तुम्हाला हवं असल्यास फोडणीमध्ये तुम्ही कांदासुद्धा घालू शकता.
1 चमचा रोजच्या वापरण्यामधले तिखट घातले, 1 चमचा धना पावडर घातला. गॅस एकदम कमीच आहे. मसाला धना पावडर मिक्स करून डाळीचं पाणी जे काढून ठेवलं ते पाणी घालून घेतलं. 2 चमचे चिंचेचं पाणी, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा गूळ घालून घेतलाय. 2 मिनिटं चांगली उकळवून घ्यायचे. कटाची आमटी घट्ट हवी असल्यास शिजवलेली जी डाळ असते त्यातलीच 2 चमचे डाळ मिक्सरला फिरवून जर ह्या आमटीमध्ये घातला तर आमटीला ताटसरपणा येईल. आमटीला उकळी आल्यानंतरच छोटा अर्धा चमचा एवढा इथे गरम मसाला घालून मिक्स करून घेतला. चांगली खदखदून अशी आमटी उकळवून घेतले. वरून शेवटी कोथिंबीर घातली. गॅस बंद करून घेतला. कटाची आमटी तयार झाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.